नमस्कार, ZEE NEWS 24 तासमध्ये स्वागत आहे. पाहूया ब्रेकिंग न्यूज. 1958चे जिल्हा परिषद लोणगाव शाळेचे माजी विद्यार्थी आले एकत्र, विद्यार्थ्यांचा महामेळावा संपन्न. आज दिनांक 17 जानेवारी 2026 रोजी जिल्हा परिषद लोणगाव शाळेचे माजी विद्यार्थी एकत्र येत विद्यार्थ्यांचा महामेळावा मोठ्या उत्साहात साजरा झाला. यामध्ये 1958 ते आजपर्यंतचे सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रत्येक माजी विद्यार्थी आपापले मनोगत व्यक्त करत होते. आपल्या गुरुसमोर जे माजी विद्यार्थी होते, ज्यामध्ये इंजिनियर, डॉक्टर, प्राध्यापक, शिक्षक, उद्योगपती, कारखानदार, व्यापारी, सरपंच, उपसरपंच, मोठ्या पदावर गेलेले आपल्या गुरूंना वंदन करून धन्यवाद देत होते. यावेळी कार्यक्रमास डॉक्टर सतीश सातव, शिक्षण निरीक्षक, शिक्षण संचालक कार्यालय संभाजीनगर, मनोज ढवळे, कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद जालना, केंद्र प्रमुख रमेश पुंगळे, उद्योगपती संजय काबरा, शासकीय कॉन्ट्रॅक्टर अनिल छावडा, रुद्राणी फाउंडेशनचे भीमाशंकर अप्पा दारुवाले आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीसाठी सरपंच पांडुरंग साखरे, नरपत शेखावत, संतोष राऊत, धर्मराज काफरे, सचिन सावंत, विठ्ठल घायाळ, पंढरीनाथ खरात आदींनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी वेदिका कदम, कुमारी अंजली बारोकर यांनी केले, तर आभार मुख्याध्यापक रमेश सोसे यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, ZEE NEWS 24 तास, जालना. चला, बातमी आवडल्यास ZEE NEWS 24 तास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
लोणगाव या शाळेचा माजी विद्यार्थी मी. 1962ला या ठिकाणी माझं ॲडमिशन केलेलं आहे आणि तेव्हापासून मी शाळा 69ला सोडलेली आहे. तेव्हापासून मी या शाळेसाठी कार्यरत असून या जो कार्यक्रमाची संकल्पना जी मांडली, ती संकल्पना एवढ्यासाठी होती की माझ्या अख्ख्या गावाला आपल्याला जाणीव व्हावी आणि या ठिकाणी शिक्षक, माजी विद्यार्थी आणि विद्यार्थी यांचा एक मेळावा, स्नेह संमेलन आयोजित करावं या कल्पनेनं भारावून गेलो होतो. आणि खरोखरच माझा उद्देशच एवढा होता की मी ज्यावेळेस नसेल सुद्धा, पण माझी माझी लहान लहान चिमुकलं हे कुठंतरी आता क्लास 1, क्लास 2 अधिकारी, उद्योगपती झाली पाहिजेत. याच्यासाठी मी हा सर्व, मी म्हणजे माझ्या सर्व लोणगावच्या टीमनं, म्हणजे सर्वच, मग ग्रामपंचायत आली, शालेय समिती आली, आमचा माजी विद्यार्थी संघ आला, सदस्य आले, अध्यक्ष आले, एवढेच नव्हे तर सर्व पूर्ण गावकरी यांनी एवढा भरभरून प्रतिसाद दिला. आणि नुसता प्रतिसादच दिला नसून माझे बाहेरचे जेवढे मोठमोठे अधिकारी झालेले आहेत, या शाळेतून विद्यार्थी होऊन जे मोठमोठे अधिकारी, क्लास 2 अधिकारी, उद्योगपती झाले, त्यांना आम्ही ज्यावेळेस मेसेज केला सर, तर एवढं काही त्यांनी योगदान दिलं की ते मला शब्दात सुद्धा त्यांचे उपकार भेटणार नाही. आणि पहिल्या सुरू मी टीमची सुरुवातच अशी केली की आमच्या गावचे सरपंच नाना म्हणजे आम्ही पांडुरंग साखरे म्हणतो त्यांना, पण नाव घेऊन ये तरी आमचे सरपंच, आमच्या शालेय समितीचे अध्यक्ष कापरे साहेब आणि आमचे मुख्याध्यापक आणि सर्व टीम आणि शिक्षकांनी एवढं काही सहकार्य केलं सर. सहकार्य मला नाही, आपल्या गावाला केलं, गाव बाहेरच्या लोकांनी सुद्धा आपल्यासाठी खूप काय केलं. याबद्दल मी प्रथमतः सर्व माझ्या गावकऱ्यांचे, माजी विद्यार्थ्यांचे आणि बाहेरच्या लोकांचे धन्यवाद.
मी पांडुरंग आबाराव साखरे, माजी या शाळेचा माजी विद्यार्थी तसेच आता विद्यमान सरपंच. हा कार्यक्रम आम्ही जसं हे गुलाबराव मगरे यांच्या मार्गदर्शनामुळं जसं माजी या गावातील माजी विद्यार्थी आणि जे शिक्षक वृंद आहे त्यांचा आम्ही सल्ला घेतला आणि त्यांची एक कमिटी बनवली आणि याला प्रतिसाद काय मिळतो तसं बघितलं. आमचा उद्देश हाच होता की बाबा या शाळेत जे काही विद्यार्थी शिकत आहे त्यांना काहीतरी पुढं भविष्य आपलं करण्यासाठी प्रेरणा मिळेल, हे हा आमचा या कार्यक्रमाचा उद्देश होता. तसेच जे गाव सोडून बऱ्याच दिवसापासून काही विद्यार्थी गेलेले आणि बरेच काही उद्योजक झालेले आणि बरेच काही चांगले मोठे अधिकारी मोठ्या पदावर कार्यरत आहे, त्यांचं पण आम्हाला मार्गदर्शन मिळेल या हेतून हा आम्ही सगळ्याचा संपर्कात सर्वजण संपर्कात येईल असा आमचा हेतू होता आणि तसा आज पार पडला. या कार्यक्रमासाठी बरेच काही आपले आज अधिकारी आहे, पदाधिकारी आहे आणि काही माजी विद्यार्थी आहे जे उद्योजक या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून त्यांनी जे कार्यक्रम आमचा मान वाढवला त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. मी पांडुरंग आबाराव साखरे, माजी या शाळेचा माजी विद्यार्थी तसेच आता विद्यमान सरपंच. हा कार्यक्रम आम्ही जसं हे गुलाबराव मगरे यांच्या मार्गदर्शनामुळं जसं माजी या गावातील माजी विद्यार्थी आणि जे शिक्षक वृंद आहे त्यांचा आम्ही सल्ला घेतला आणि त्यांची एक कमिटी बनवली आणि याला प्रतिसाद काय मिळतो तसं बघितलं. आमचा उद्देश हाच होता की बाबा या शाळेत जे काही विद्यार्थी शिकत आहे त्यांना काहीतरी पुढं भविष्य आपलं करण्यासाठी प्रेरणा मिळेल, हे हा आमचा या कार्यक्रमाचा उद्देश होता. तसेच जे गाव सोडून बऱ्याच दिवसापासून काही विद्यार्थी गेलेले आणि बरेच काही उद्योजक झालेले आणि बरेच काही चांगले मोठे अधिकारी मोठ्या पदावर कार्यरत आहे, त्यांचं पण आम्हाला मार्गदर्शन मिळेल या हेतून हा आम्ही सगळ्याचा संपर्कात सर्वजण संपर्कात येईल असा आमचा हेतू होता आणि तसा आज पार पडला. या कार्यक्रमासाठी बरेच काही आपले आज अधिकारी आहे, पदाधिकारी आहे आणि काही माजी विद्यार्थी आहे, जे उद्योजक या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून त्यांनी जे कार्यक्रम आमचा मान वाढवला, त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.